आज पुन्हा एकदा भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. सेन्सेक्स सहाशे चव्वेचाळीस अंकांनी घसरून ऐंशी हजार नऊशे एक्कावन्नवर बंद झाला, तर निफ्टी निर्देशांक दोनशे तीन अंकांनी घसरून चोवीस हजार सहाशे नऊवर आला. आज दिवसभरात रिलायन्ससह फायनान्स आणि I T क्षेत्रातील शेअर्सची घसरण झाली. आज एका दिवसात गुंतवणूकदारांना दोन लाख कोटींचा फटका बसला. अमेरिकेतील बॉन्डच्या उत्पन्नात वाढ आणि कर्जाच्या वाढत्या ओझ्याबद्दल चिंता याचे परिणाम भारतीय शेअर बाजारात दिसून आले. बाजारात आज विक्री वाढली आणि सेन्सेक्ससह निफ्टी घसरला. दिवसभरात सेन्सेक्स सहाशे चव्वेचाळीस अंकांनी खाली येऊन ऐंशी हजार नऊशे एक्कावन्नवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे तीन अंकांनी घसरून चोवीस हजार सहाशे नऊवर आला. बीएसई मिडकॅपमध्ये शून्य पूर्णांक तीन टक्के घसरण झाली. आज एम अँड एमचा शेअर्स अडीच टक्क्यांनी वाढला, तर इंडसइंड बँकेचा शेअर्स एक पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढला. दुसरीकडे बजाज Finserv, Tech Mahindra, Power Grid, I T C, Maruti, Reliance, T C S, Nestle India, Infosys, Tata Motors, L and T या कंपन्यांचे शेअर्स घसरले. सेन्सेक्सवरील एकूण तीस पैकी सत्तावीस शेअर्स घसरले. परिणामी गुंतवणूकदारांना दोन लाख कोटींचा फटका बसलाय.